हॅलो फ्रेंड्स, मी आहे सोनाली आलान केक हाऊस. तर तुम्हाला सर्वांना शुभ सकाळ. आणि आज माझ्या मैत्रिणीचा पन्नासावा वाढदिवस आहे. तर इथे मी म्हणजे एक मिनटाचा व्हिडिओ काढलेला आहे. तर त्यांच्या आईने ओवाळलं होतं, केक मी केला होता आणि इथे सगळे आम्ही बसलेले आहेत. तर अशा प्रकारे त्यांनी जेवण पण घरी मागवलं होतं. ह्या माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत. तर हा केक मी बनवलेला आहे हॅपी बड्डेचा. पन्नासावा वाढदिवस करणं म्हणजे खूपच भाग्याचं असतं. आणि पन्नासावा असा आम्ही ते हे पण लावलेलं आहे वरती आकडा. आणि अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. ही पण माझी मैत्रिणीने फुलांचं. सगळेजण म्हणतात की माझा व्हिडिओ काढ, माझा व्हिडिओ काढ असं. मग पण त्यांनी आम्ही परत व्हिडिओ काढलेला होता. तर काही मी फोटो काढलेले ते क्लिक केले होते, ते मी तुम्हाला दाखवत आहेत. आणि या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत आणि याच्यात मी पण आहे ला रेड साडीवाली. तर अशा प्रकारे ही त्यांच्या फॅमिलीचा फोटो आहे. पन्नासावा वाढदिवस केला. आईवडिलांनी पण पुरणपोळी वगैरे आणली होती ग करून मुलीसाठी. म्हणजे खूप कौतुकाचं स्प हे आहे, स्पद आहे की आईनी पण काहीतरी आणलं. त्यांना रडू आलं होतं. वडिलांनी पण गाणं म्हटलं होतं मुलीसाठी. एकोणतरी एक मुलगी म्हटलं थोडासा फरक पडतोच आईवडिलांसाठी. आईबापाचं काळीज हे मुलीसाठी खूप तुटून पडतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट.